वसमतनगर येथील गणपती मंदिर गणेशपेठ येथे डाक विभागामार्फत डाक चौपाल कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य तहसीलदार दळवी मॅडम उपस्थित होत्या. यावेळी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. या प्रसंगी शहरातील प्रतिष्ठित नागरिक सुभाष लालपोतू, माजी नगराध्यक्ष पोरजवार साहेब, माजी नगराध्यक्ष बोड्डेवार साहेब, विष्णू बोचकरी, माजी नगराध्यक्ष भगवान कुदाळे साहेब, नगरसेवक आडलिंगे साहेब, प्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट वाघिले साहेब, बंडू बोबडे, डाक विभागाचे अधिकारी, डाक निरीक्षक वेदी साहेब, वसमत नगर पोस्ट ऑफिसचे सब पोस्ट मास्तर गुजराती साहेब, नलगे साहेब, डाक सहाय्यक मामडी साहेब, डाक सहाय्यक आदींची उपस्थिती होती. राज्य शासनाच्या शासन आपल्या दारी याप्रमाणे केंद्र शासनाचा डाक चौपाल हा कार्यक्रम सामान्य लोकांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी अत्यंत उपयोगी आहे आणि या प्रकारचे कार्यक्रम पुन्हा आयोजित करावे असे आवाहन तहसीलदार शारदा दळवी मॅडम यांनी केले आहे.
तर आज आपल्या इथे डाक विभागातर्फे डाक चौपाल या कार्यक्रमाचे वसमतनगर गणपती मंदिर गणेशपेठ वसमतनगर येथे सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये आयोजन करण्यात आलेले आहे. या अंतर्गत पोस्टाच्या ज्या विविध योजना आहेत, कल्याणकारी योजना आहेत, त्या सर्व योजनांचे इथे प्रत्यक्ष अंमलबजावणी केली जाईल. जसे की इंडिया पोस्ट पेमेंट बँकचे नवीन अकाउंट ओपन करणे, त्याचे KYC update करणे, आधार कार्ड नवीन काढणे, आधार कार्डमध्ये अपडेट करणे, पोस्टाच्या ज्या विविध बचत योजना आहेत जसे की बचत खाते, सुकन्या समृद्धी अकाउंट, त्याच्यानंतर फिक्स डिपॉझिट, या सर्व योजनांचे इथे ताबडतोब आम्ही अकाउंट ओपन करून देणार आहोत. तर यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा व गणपती मंदिर गणेशपेठ येथे आज सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये स्वतःचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि स्वतःचा मोबाईल घेऊन जर ते इथे आले तर आम्ही त्यांना व्यवस्थितरित्या त्यांचे अकाउंट ओपनिंग करून त्यांना तात्काळ त्यांना त्याचा उपयोग होईल. नंतर त्याचा उपयोग त्यांना त्यांची लाडकी बहीण योजनेमध्ये करता येईल, लेक लाडकी योजनेचे खाते ओपन करता येईल. या सर्व योजनांमध्ये सहभाग घेण्यासाठी आणि जागेवर सुविधा प्राप्त करण्यासाठी त्यांनी या संधीचा योग्य वापर करावा व ही संधी दौडू नये अशी मी सर्व वसमतवासियांना याद्वारे आवाहन करत आहे. जय हिंद.
Ingole, system administrator, Parbhani head office. आपण या ठिकाणी डाक चौपाल हा कार्यक्रम वसमत येथे आयोजित केलेला आहे डिपार्टमेंट थ्रू. तर या अंतर्गत आपण आधार अपडेट करू शकता. वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, IPPB आहे, IPPBचं खातं आपण 5 मिनिटात ओपन करू शकता. टेक्नॉलॉजी एवढी चांगली आहे की तुम्ही आधारचा अपडेट असो, डेमोग्राफिक असो किंवा बायोमॅट्रिक असो, तर तुम्ही अगदी कमी वेळामध्ये तुम्हाला ही सुविधा पोस्ट ऑफिस प्रदान करतं.
त्याचप्रमाणे बऱ्याचशा या डाक चौपाल मार्फत योजना नागरिकांना सांगितलेल्या आहेत आणि आपण बघत आहात ते असा उत्स्फूर्त प्रतिसाद इथं मिळत आहे. या ठिकाणी तहसीलदार मॅडम आलेले, नगरसेवक सर आलेले होते. त्यांनाही आम्ही रिक्वेस्ट केली की बाबा तुमचे जे जे काही माध्यम आहेत त्या माध्यमांद्वारे तुम्ही प्रचार करा, सांगा आणि या शासनाच्या स्कीम्स लोकांपर्यंत कशा पद्धतीने सहज पोहोचू शकतात आणि लोकांना याचा लाभ घेता येईल यावरच आमचं पूर्ण फोकस आहे. आणि मी आपल्याला सुद्धा मीडियाच्या प्रतिनिधींना विनंती करतो की तुम्ही या बातमीमार्फत जनतेला या स्कीमबद्दल सांगावी, नम्र विनंती. धन्यवाद.
या योजनेला इथे भरघोस प्रतिसाद आहे. जसं की आम्ही आव्हान केलं होतं, आपल्या आजच्या काही वर्तमानपत्रात देखील त्याची बातमी आलेली आहे. त्यानुसार इथे आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. खूप लोक माहितीसाठी येत आहेत. कागदपत्र ज्यांनी आणलेले आहेत त्यांना ताबडतोब खाते वगैरे उघडून देण्यात येत आहेत. जसं की माझ्याकडे जीवन विमा हा भाग आहे, तर आपला पोस्टाचा डाक जीवन विमा व ग्रामीण डाक जीवन विमा असे दोन प्रकारचे विमे जे खूप दर्जेदार म्हणजे जास्तीत जास्त परतावा देणारे विमा आहेत. आपल्याकडे आपला जो विमा आहे तो 140 वर्षापासून कार्यरत आहे. त्यामध्ये खूप जणांना खूप चांगल्या प्रकारचा लाभ मिळालेला आहे. तर या आजच्या डाक चौपाल म्हणजे जसं की आपल्याकडे डाक चौपाल म्हणण्याऐवजी चावडी असते, तर चावडीमध्ये जसे की चर्चा असते, ज्या काही आपल्या समस्या असतील ग्राहकातर्फे त्या देखील निवारण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि आपल्या पोस्टाचे डाक विभागाचे दर्जेदार प्रोडक्ट आहेत ते इथे एक छताखाली आपण जसं की शासन आपल्याद्वारे जसा राज्य शासनाचा कार्यक्रम असल्यासारखं आपण त्यांना इथे देण्याचा प्रयत्न करतो. ती जसं की प्रत्येक एक वेगळ्या वेगळ्या आपल्या स्कीम आहेत, त्या स्कीमनुसार जसं की कशाचं 100 रुपये ट्रान्झॅक्शन आहे, कशाचं 300 रुपये मिनिमम डिपॉझिट आहे, अशा पद्धतीने जसं की काही 500 रुपयाचे विमे आहेत, काही महिन्याला भरण्याचे विमे आहेत, अशा पद्धतीने त्यांच्या त्यांच्या वयानुसार आणि त्यांना पाहिजे असलेल्या मॅच्युरिटीच्या तारखेनुसार आपण त्याची वेगवेगळी रक्कम असते जी आम्ही त्यांना व्यवस्थितपणे सांगू शकतो इथे. काय सर?
DRD मध्ये असलेल्या नागरिकांना
DRD साठी म्हणून नाही, कारण या केंद्र सरकारच्या विमा योजना असल्यामुळे यामध्ये सर्व सामान्य जसं की नागरिक आहे त्याप्रमाणे प्रत्येकाला सारख्याच कॅटेगरीमध्ये आपण ठेवतो आणि सारखाच लाभ देतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.